अशा पद्धतीने जर भेंडी बनवायची असेल कमी मसाल्यामध्ये तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. त्याच्यासाठी जास्त काही वस्तू लागत नाही. भेंडीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगदी ताजी भेंडी घेतलेला आहे, बघू शकताय अशी. तर ह्या भेंडीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि दोन इथं मी कांदे घेतल्यात. तर नितळत ठेवायची आणि बारीक पीसमध्ये आपण ही भेंडी चिरून घ्यायची आहे. व्यवस्थित कढई मी गरम करायला ठेवलेली आहे आणि इथं भेंडी चिरून घेत आहे. अगदी छान चवदार होत्या, एकदा नक्कीच ही भेंडी करून बघा, एकदम मस्त होत्या. काहीच मसाला नाही याच्यामध्ये, फक्त कांदा आणि तेल आणि मीठ लागतंय. तर अशी सगळी भेंडी चिरून झाली. कांदासुद्धा आपण तेलात नाही तर भेंडीतच घालणार आहे. कच्ची भेंडी चिरून ठेवली, त्यात कांदा बारीक चिरून, बारीक या मोठा चिरून त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तर पूर्ण कांदा टाकून झाला, दोन्ही कांदा चिरून. तर कढई गरम झालेली आहे, तिथं दोन तिथं अडीच चमचाभर मी तिथं तेल घातले. चमचा एकदम छोटा आहे म्हणून तुम्ही दोन चमचाभर तेल घालू शकताय. तेलाला आपण व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण भेंडी आणि कांदा एकदमच टाकायचा आहे तेलात. तर व्यवस्थित तेल गरम झालेलं आहे. इथं भेंडी कांदा घेतलेला आहे मी, तर मी दोन्ही पण एकत्रच टाकत आहे तेलात. तेलात पूर्ण कांदा आणि भेंडी टाकून झालं की आपण ह्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. ह्याला चवीपुरतं मीठसुद्धा तुम्ही आत्ताच टाकू शकताय, मी सुद्धा आत्ताच घालत आहे. मग आपण परतून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून झालं की आपण ह्याला पूर्ण मिश्रण तेलात थोडं तेल भेंडीला सगळ्या लागून होऊ दे तेल आणि मीठ आणि कांद्याचा स्वादसुद्धा. त्याच्यासाठी आपण आता ह्याला ह्या मिश्रणला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घ्या. सगळ्या भेंड्यांना तेल लागलं पाहिजे आणि मीठसुद्धा. हे पूर्ण मिश्रण व्यवस्थित मिक्स झालं, तेल सगळ्या भेंड्यांना लागून झालं की आपण ह्याला झाकण लावून एक दोन मिनिटासाठी वाफलू द्यायचं आहे, गॅस एकदम बारीक करून.
तर दोन मिनिटांनंतर परत उघडायचं आहे, एक मिनिटानंतर उघडायचं परत आणि थोडंसं परतवून घ्यायची भेंडी. कांदासुद्धा ह्याच्यामध्ये थोडासा भाजत आहे आणि भेंडीसुद्धा बघू शकताय. तर पूर्ण मिक्स करायचं परत आणि परत आणखी एक मिनिटासाठी आपण त्याला झाकण लावायचं. अगदी फटाफट बनणारी भेंडी आहे, जास्त वेळ लागत नाही. भेंडी करायला सुरुवात केला म्हणलं की इतका छान मस्त त्या भेंडीचा भाजीचा वास येतोय, अगदी छानच. परत एकदा झाकण लावायचं आहे, एक मिनिटासाठी वाफलवून घ्यायचं आहे. तर अगदी फटाफट आपली भेंडी तयार झालेली आहे, बघू शकताय. खूप छान मस्तच इथं तेलसुद्धा सोडत आहे भेंडी, कांदासुद्धा व्यवस्थित भाजलेला आहे. तर मी इथं चपातीसोबत तुम्हाला भेंडी काढून दाखवते. अगर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर इतरांनाही करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असंच काही नवीन व्हिडिओ मी आणत राहीन तुमच्यासाठी. इथं चपात्या घेतल्यात, चपातीमध्ये काढून दाखवते. चॅनलला असंच फॉलो करत जा. मस्त एकदम एकदम सुटसुटीत एकदम छान मस्तच भाजी होत्या, एकदा नक्कीच करून बघा. अगदी पटकन बनणारी भाजी आहे. ह्यात कुठला मसाला लागत नाही, चटणीसुद्धा ह्यात लागत नाही. अगदी छान तोंड आलेला असू दे किंवा चवीसाठी खायचा असू दे.